राव बरं का इथं. नाही झोपला अजून, झोपला झोपला. वाटतच नाही रे अशी लोक लय तयार करतात राव घाटात. राव आता 3:30 वाजल्यात. अख्खं वातावरण कसं ढगाळ वातावरण आहे. भूक लागली आणि वडापाव खायला थांबलोय. 10 किलो कुट्टी घेतलीच, 10 किलो आपले सकाळपर्यंत चालन. चला थोडं टिपकं पडले जोरात पाण्याची पावसाची. ताडपत्रे आणून ठेवली बरं झालं, आम्ही ताडपत्रे हातारली लगेच. आता पडला तरी काय फरक नाही पडत, थोडं थोडं होले त्याच्यावर काय पत्रा ठेवता येईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बरोबर आहे ना एक 12:30 झालेत. आम्ही चाललो आता कोया घाटात. बंटी, मी, प्रणय आहे आणि रितेश आहे. 1 वाजला, आम्ही पोहोचलोय करंजवीरे गावात. होय, तिथून आपल्या राईटला जायचं फक्त. एक पाण्याची बाटली घ्या रे. होय. लय ताण लागले राव. टेम्परेचर बघ, 37 डिग्री दाखवत आहे.
ए बंटी काय कर झूम, बंटी उतरतोय.
37 डिग्री टेम्परेचर आहे. वाईट ऊन लागतंय. ऊन नाहीये पण ढगाळ वातावरण असं जास्त गरम होतंय. हो, इथंच घ्या.
उतर.
घेतली राव. फुलवून रे फुलवून. आपल्या अशी तयार वाटतच नाही रे अशी लोक लय तयार करतात राव घाटात. इकडे चला, असं आडवत चल.
अरे उडत आहे.
ते माती उडत येत रे, ते माती उडी पाया उडते ना असं वाटत नंतर की खड्ड खड्ड बसून आल्यास वाटतंय मग ते. आईला बघ ना यांचे लोक आळ्यात बसल्यात का नाही एवढं ना आपल्या इथले लोक गायब होतात रे. हा ए वर या आळ्यातून बघू.
व्यासपीठावरती सन्मान होतोय माजी केंद्र प्रमुख पोपटराव राळे गुरुजी आणि विकास सोसायटीचे संचालक.
राहा बरं का इथं. नाही झोपला अजून, झोपला झोपला.
धन्यवाद, अभिनंदन, धन्यवाद.
चांगली पळाली. डावा डावा सावध भाई साव पळाय.
दादा राळे पाटील.
अरे भीती वाटत अशी. तो मला घेऊन जायचा.
हॅलो हॅलो, किशोरभाऊ रोडे सरपंच आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
यांना लय छंद आहे पण.
सरपंच दोन्ही मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
राव आता 3:30 वाजल्यात.
धन्यवाद शंकर दादा.
अख्खं वातावरण कसं ढगाळ वातावरण आहे.
धन्यवाद.
भूक लागली, आम्ही वडापाव खायला थांबलोय. म्हणलं वडापाव खाऊ तरी जाऊ.
हो दादा, तुम्ही
ए मागव रे, पाणची बाटली आहे ना, पाणची बाटली गार. गाडा आतून कोणाच्या आता आली ना आतून, आताशी 11 ते तेच झाली. तर त्याच्या आहे ना मित्राचे बैल झुपायला आलतो आम्ही. गाडा झाला पळला आणि चाललोय घरी. आता जवळपास 3:30 वाजले बाई. चला, मला वाटलं पाऊस पडत नाही, पाऊसच नाही पडला, लय गरम होतंय. अजून 37 डिग्री दाखवते गाडी रे.
2025.
तर ते घ्यायला थांबलं राव इथं यलवाडीत. 10 किलो घेऊन जाऊ म्हणलं, पडतच नाही लवकर. अरे ते सामान आहे रे. किलो टाकायच्यात, पकडा लागेल का? चला टाका, एक टाका बघतो पहिला. काय 10 किलो लगे होईन. आता वाढलीत ना, वास मारते मका.
आत्ता गिरायक आली होती, आत्ता पाडली.
पाडा पाडा टाका.
10 किलो कुट्टी घेतलीच, 10 किलो आपले सकाळपर्यंत चालन.
2,000 years later.
6 वाजले, गोट्यात आलोय आत्ता. आणि लांबवून ठेवून आहे ना कुट्टी टाकून देऊ. आपले शिल्लक बरीच कुट्टी आणि परत 10 किलो अजून आणलेली मी. आणि टायमिंगला प्रॉब्लेम नको. चला थोडं टिपकं पडले जोरात पाण्याची पावसाची. ताडपत्रे आणून ठेवली बरं झालं, आम्ही ताडपत्रे हातारली लगेच. आता पडला तरी काय फरक नाही पडत. थोडं थोडं होले त्याच्यावर काय पत्रा ठेवता येईल. कमीत कमी कडपत्रा नाही भिजायचा ना. फक्त जरा आहे ना ही साईड जास्त आवळायला व्यवस्थित. आत्ता जुगाडमध्ये आवळली, आत्ता वरती फक्त. आता पाऊस तर काय यायचा नाही. इकडं वारं सुटलं जास्त, त्याच्यामुळं गेलं ना ढगाक, क्लिअर झालं सगळं. फक्त थोडं वर होतं इथं म्हणून पडलं तो टिपकं. लांबवून टाकून देतो पहिलं.